तर कसं काय भावानं डेली ब्लॉग you तर कसं काय भावानं युट्यूबच्या डेली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावानं आज पण काय एवढं शूट नाही आहे, तर फक्त मी आता चाललोय सकाळ सकाळ आवरून स्टुडिओवरती. स्टुडिओवरती मला जरासं एडिटिंग आहे, परत जरा एक बारीकमध्ये शूट आहे छोटं, त्यात काय विषय नाही. आणि काय पाऊस चालू असल्यामुळे मला काय बाहेर निघता येईना झालं आणि आज काय आगमन ते काय विषय नाही आहे. आज मी गेलो असतो जमल्यास तर एक अशा प्लेसला जाणार आहे जो प्लेस इंग्रजांच्या काळातला आहे, म्हणजे विहीर आहे एक. आणि त्या विहिरीमध्ये दोन गुफा ते नाहीत असं म्हणजे तो प्लेस आहे, तो मी तुम्हाला दाखव एक्सप्लोर करणार आहे. इंस्टावरती पण मिनी ब्लॉग आणि युट्यूबवरती पण मोठा ब्लॉग करणार आहे, कारण काय दाखवण्यासाठी नाही म्हटल्यावर भावानं मी ते दाखवणार आहे. तर भावानं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला.
साथीच रोग होतात.
सवास करायचा दिवस असते त्यांचा, सवास करायचा रोग हे असते, त्यामुळे श्रावण पाळायचं असते, प्राणी मारून खायचं नसते.
आणि श्रावण महिन्यात तर अमोल सांगायला श्रावण महिन्यात चिकन काय खायचं नसते, तर सांग काय सांग की. अरे सांग रे बाबा, लाजू नकोस.
अरे माईक दे की, माईक दे की, माईक दे की त्याला.
तर प्राण्यांचं काय तर श्रावण महिन्यात असतंय म्हणून खायचं नसतंय.
गावभर करणार का गल्लीवर करायला लागला लगेच.
अरे गल्लीभर नाही रे, माझी युट्यूबचे व्हिडिओ बघत नाही तेवढं, शंभर जण बघतात.
नाही नाही, असं नको, शंभर जण आता.
सांग की, सांग श्रावण मध्ये का खायचं नसते?
हा, त्यांचा विषय असतो श्रावण महिन्यात.
श्रावण मध्ये मी खात नाही, फक्त श्रावण सोमवार खात नाही, पण श्रावण मध्ये का खायचं नसते?
हा. अरे प्राण्यांचा प- आजार बिजार होत असतात रे, साथी रोग असते, सहवास करायचा दिवस असते त्यांचा.
साथीचा रोग होत्यात प्राण्यांना श्रावण महिन्यात.
सहवास करायचा दिवस असते.
हा होय, सवास सवास
सवासण्या
ए बंड्या असं विषय असतोय.
विषय करायचा दिवस असतो त्यांचा. हा
मग तू श्रावण महिन्यात कशाला केलास मग?
टाकी घेतील.
हा, मी खातच नाही रे.
ये अरे हे केलास ना गुड्डा गुड्डी,
काय केले ते श्रावण.
पण कार्यक्रम तर केलास का नाही?
गुड्डा गुड्डी म्हणे.
तर कसं काय पब्लिक, आज मी चाललो आपल्या मिरजेमध्ये असलेल्या घाट रोडवरती. म्हणजे तिथं जर असं पुरामुळे पाणी ते जर असं जास्त आले तर ते भावाने व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे इंस्टावरती पण आणि युट्यूबवरती पण. तर दाखवण्याचा मुद्दा हा आहे की मी लोकांना फक्त सांगणार की सतर्क राहा भावना, आपले व्हिडिओ व्हिडिओ लोक लय बघतात मिरजेतले. त्याच्यातून मला सांगायचं की जरा सतर्क राहा, म्हणजे जास्त काही बाहेर पडू नका, काम असेल तरच बाहेर पडा. हे फक्त व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे, बाकी काय ह्याच्या मागे काय लॉजिक नाही किंवा उद्देश नाही आहे. तर भावानो बघूया आता.
तर आज जरा पाऊस उघडल्यास वाटतंय कारण ऊन पडले आज, म्हणजे व्हिडिओ करायला जातानाच ऊन पडले, जरा चांगला विषय आहे ह्यो. तर पुढचा इथनं काय जरा सात आठ किलोमीटर आहे फक्त, म्हणजे जवळच आहे, काय विषय नाही, मग लगेच पोहोचतोय आम्ही. तर प्रॉपर तुम्हाला मी दाखवणार आहे की कसं काय कृष्णा नदीची जरा अशी कहाणी बारीक मध्ये आणि जरा पूर बीर कधी आलता, अजून येऊ शकतो का, असं सगळं दाखवणार आहे. तर ही मिरजेतली स्मशानभूमी आहे जी पूर्णपणे पाण्याच्या खाली गेल्या. ही स्मशानभूमी आहे पूर्ण, जे मिरजेच्या जे पाण्याच्या पूर्ण खाली गेल्या ते बघू शकता तुम्ही.
त्याला किती वेळ लागते पुढे? खाली
पूर्ण सगळं पूर्ण सगळं अरे चक्कर आले की रे खाली पडल्यावर, खाली पडल्यावर चक्कर आले इथं.
खाली.
रे खोळ्या कसलं वाटायला गुरु, पूल पूल असं मागत आलं वाटायला पूल.
बोल नाही डोळे करायला बोल. आणि ते
काय ए तू काय तर बामट्या तू तू काय तर खोटं बोललो तिथं पब्लिकला, काय हे झाले ते झाले.
घर सांगले बघ किती कसलं वाकले. अरे वाकले ते समोर बघ काय आहे ते, त्यामुळे चालतंय.
तर टोटली सगळं भरले सगळं. तर भावांनो सतर्क राहा सगळेजण, घराच्या बाहेर पडू नका, काम असेल तरच पडा. तर इथं बंडाभाऊ भेटले आपल्याला. बंडाभाऊ <laughs> karate fighter,
भाऊ चॅनलला like share subscribe नक्की करा.
channel like subscribe share सगळं करा. बंडाभाऊ लाईक लाईक करा.
हा लाईक.
पाणी लय वाढले, लय म्हणजे लय पाणी वाढले, इथं पाणी आले पूर्ण, तिथं असते पूर्ण, इथं परत पाणी आले. तर भावांनो इथं पुराचं पाणी काय बघायला येऊ नका, कारण आताच आम्हाला पोलिसांनी ओरडल्यात की काय कळतंय की नाही तुम्हाला म्हणून. तर तुम्ही पण बघायला येऊ नका, मला फक्त व्हिडिओ मध्ये दाखवायचं आहे की भावांना असा असा विषय म्हणून मी हे करायलोय. इथनं आता डायरेक्ट घरला चाललोय भावांनो, चला.